बघा, देवेंद्र फडणवीस काय बोलतात त्याच्यावरती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जातं. राज ठाकरे यांना दुर्दैवानं कमी जागा मिळाल्या आणि हे दुःख सगळ्यांना आहे आम्हाला. आम्ही आत्ता राजसाहेबांच्या पक्षाचे एक उमेदवार आले होते आमच्याकडले, हे सांगायला की शिवसेनेनं आमच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, पण थोड्या मताने मी पडलो. आम्ही ठिकठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार निवडून यावे यासाठी आम्ही प्रयत्न केले. दुर्दैवानं फार मोठं यश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जरी येऊ शकलं नाही तरी मी त्यांना फडणवीस म्हणतात किंवा काड्या घालतायत तसं काही लुजर वगैरे मानत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं सगळ्यात मोठं भूमिका होती की मराठी माणसांना एकत्र यावं, एकजूट व्हावी. मी असं मानतो की शिवसेनेचे निवडून आलेले सहासष्ट लोक ते राजसाहेबांचेच आहेत आणि मनसेचे सहा सात लोक जे आले तेही आमचेच आहेत. याला जेव्हा आम्ही प्रीतीसंगम म्हणतो तेव्हा या प्रीतीसंगमाची भीती त्यांना वाटते. आमचे चार आले आणि त्यांचे दहा जास्त आले, ह्याच्या ह्याच्यासाठी ही ठाकरे बंधूंची युती झाली नव्हती मिस्टर फडणवीस, एक लक्षात घ्या. आमच्यावरती आमचे नगरसेवक लपून ठेवायची वेळ आलेली नाही आहे तुम्ही फोडाल वगैरे म्हणून. आम्ही ठाम आहोत, तुमचेच लोक लपवले जात आहेत, लुजर वगैरे कोणी नाही. आम्ही विनर आहोत, आम्ही गेनर आहोत. ठाकरे बंधू अशी युती आहे, स्वतंत्र कोणी नाही.